नमस्कार. नमस्कार मित्र, आज आपण एक नवीन चॅनल संदर्भात बोलणार आहोत. ज्या ज्या मित्रमंडळींना आपल्या नवीन चॅनल जे चालू केलेलं आहे आणि ते अजून मोनाटाईज झालेलं नाही, त्यासाठी आपल्याला एक थोडीशी महत्त्वाची सूचना आहे की आपण हा थोडासा व्हिडिओ बघावा. त्यासाठी आपण चॅनलवर जर नवीन असाल ना, शेअर करा, लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. कारण आपल्याला कसं आहे, नवीन नवीन व्हिडिओ आहे ना आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्याला नोटिफिकेशन मिळेल, याची आपण थोडीशी दक्षता घ्यावी. आणि जर का एखाद्या व्यक्तीनं एखादा नवीन चॅनल ओपन केला असेल आणि त्याचा आपला अजून मोनोटाईज झालेलं नसेल, त्यांच्यासाठी एक थोडीशी सूचना आहे माझी की त्यांनी काय करायचं, जे नवीन यूट्यूबर असतात ना ते काय करतात, आपल्या चॅनलला व्ह्यूज मिळत नाही, व्ह्यूज मिळत नाही, सबस्क्राईब मिळत नाही. त्यासाठी काय करतात, ते नवीन नवीन यूट्यूब शोध घेतात की आपल्याला चॅनल बनवायचं कसं, चॅनलवर व्ह्यूज कसे मिळायचे. त्यासाठी आणि बरेच लोकांचे याच्यावर व्हिडिओ असतात आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बरीचशी माहिती पण देतात आणि आपल्या चॅनलवर हॅशटॅग कोणता द्यायचा आणि त्यांची ते आपल्याला व्हिडिओच्या दारातून आपल्याला पण कळवतात आणि त्यांचीच माहिती घेऊन आपण त्या आधारे आपल्या चॅनलवर आपले जे हॅशटॅग आहे ना ते आपण देत चालतो आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, जे आपण नवीन यूट्यूबर जर असेल ना तर त्यासाठी एक थोडीशी सूचना की आपण जर स्वतःचा चॅनल मोनोटाईज होण्याच्या अगोदर हालाकी जर आपण दुसऱ्या यूट्यूबवरूनचं आपण थोडंसं ऐकलं आणि कोणाच्या नावाचा हॅशटॅग दिला ना तरी काही अडचण येणार नाही. पण आपण ज्या टायमामध्ये आपलं चॅनल जर मोनोटाईज होईल त्या टायमाच्या नंतर कुठल्याही व्यक्तीचा आपल्या चॅनलला हॅशटॅग द्यायचा नाही. आणि हॅशटॅग दिल्यानं काय होतं, नंतर जे आपल्याला यूट्यूबनं जरी पेमेंट चालू केलं तर ते पेमेंट आहे ना आपल्या ज्या हॅशटॅगद्वारे ना आपण ज्या व्यक्तीचा दुसऱ्या चॅनलचा हॅशटॅग दिला आहे तर त्या व्यक्तीच्या नावेनं ते पैसे जाणार आणि तुमच्या हॅशटॅगच्याद्वारेच तुम्हाला पैसे मिळणार. त्यासाठी काय करा, आता काही यूट्यूबवर सांगतात की आपल्या ह्या चॅनलला याचा हॅशटॅग द्या, त्या चॅनलच्या नावाचा हॅशटॅग द्या, तुमची व्ह्यूज वाढेल, तुमचं सबस्क्राईब वाढेल, तुम्हाला लाईक जास्त मिळतील. तर आणि त्या चॅनलचे मोनिटाईज झालेले आणि त्यांना काय फक्त त्यांचे ना इन्कम वाढवायचं असतं आणि ते नवीन यूट्यूबवर काय करतात ते सांगत चालतात. आणि नवीन यूट्यूबवर जे असतात ना ते पण हेच करतात. काय करतात, नवीन दुसऱ्यांचं हॅशटॅग घेतात आणि आपल्या स्वतःच्या चॅनलला हॅशटॅग देतात. आणि ते हॅशटॅग दिलं आहे ना तर ते आपलं समोरच्या नंतर जे आपलं यूट्यूबला जे पेमेंट मिळेल त्या पेमेंटचं आपलं जे इन्कम होईल, डॉलरमध्ये आपली जी किंमत येईल ती किंमत त्या हॅशटॅगद्वारे त्या दुसऱ्याच्या चॅनलला त्याचं पेमेंट त्याच्या चॅनलवरती जातील आणि तुम्हाला आहे ना तुमचं चॅनल तुम्हाला काही रक्कमसुद्धा मिळणार नाही.
आणि ज्याच वेळेस आपला चॅनल मोनेटाईज होईल त्यावेळेसच आपल्याला यूट्यूब आपल्याला पैसा द्यायला सुरुवात करेल. अगोदर ते आपल्याला कुठलाही पैसा 1 रुपयासुद्धा देत नाही, कारण आपला 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले ना त्यावेळेसच आपला चॅनल मोनेटाईज होतो. आणि आपलं एक 4000 घंटे जर आपले घंटे पूर्ण झाले त्यावेळेसच आपल्याला मोनेटाईजमध्ये ते आपल्याला निवड करतात. आणि कुठल्याही यूट्यूबरचं ऐकून आपण आपल्या स्वतःच्या चॅनलवर दुसऱ्याचा हॅशटॅग देऊन आणि आपलं चॅनल थोडं मोठं करण्यासाठी याची थोडीशी पण आपण कल्पना करायची नाही. स्वतःचाच जे आपल्या नावानं आपण ID तयार केलेली आहे ना त्याच नावाचा आपण हॅशटॅग द्यायचा. नंतर कशाच्या आधारे कोणताही कुठलाही आपण हॅशटॅग न देता आपण थोडीशी जर काळजी घेतली तर आपला चॅनल मोनेटाईज होण्याला मदत मिळते. आणि त्यासाठी आपण नवीन यूट्यूबवरनं काय करायचं, कोणाचं न ऐकता स्वतःच्याच आपण स्वतःचीच व्हिडिओ बनायची आणि स्वतःच टाकायची आणि आपल्याच नावाचा हॅशटॅग द्यायचा आणि आपणच आपलं चॅनल ग्रो करायचं. त्यासाठी आपण कोणाची न मदत घेता आपण आपला चॅनल पूर्ण मार्गावर कसा नेऊ ह्याची आपण थोडीशी जर काळजी घेतली ना तर आपला चॅनल मोनेटाईज होऊ शकतो. आणि थोडा वेळ लागला तरी चालेल, थोडा वेळ जर लागला ना तर 1 वर्षाचं अंतर गेलं, 2 वर्षाचं जर गेलं ना तर तुमचा चॅनल 100% मोनेटाईज होणार म्हणजे होणार. फक्त दुसऱ्याचा हॅशटॅग न देता स्वतःचा हॅशटॅगच देऊन आपला चॅनल मोनेटाईज करायचा. आणि यासाठी आपण थोडीशी काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ जर आपण मित्रापर्यंत पोहोचला ना तर नवीन यूट्यूबरसाठी खास महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ स्वतःच्या साठी आपण जे आपण स्वतःचा टाकलेला आहे तोच व्हिडिओ आपला जे आपली मदत करू शकेल. दुसऱ्याचा व्हिडिओ न वापरता स्वतःचाच व्हिडिओ आपण वापरायचा आणि आपलाच हॅशटॅग आपण द्यायचा. नंतर आपलं चॅनल मोनेटाईज व्हायला आपल्याला भरपूरशी मदत मिळून जाईल. धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.